Hello, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम Shree Swami Samarth. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ. तर मी तुम्हाला मागच्या वेळी दाखवले होते की मी हे जे आमच्या इथे जवळ चिंदी मार्केट आहे तिथून मी हे वेगवेगळे वस्त्र कापड आणलं होतं. आणि जसं जसं एक एक सण येतात ना, तर त्याच्यासाठी मला असं मंदिरामध्ये म्हणजे देवघरामध्ये हंतरायला वस्त्र वेगवेगळे हवेच होते, पण शिवणारं कोणी भेटत नव्हतं. तर डोक्यात आलं की चला मावशींकडेच घेऊन जाऊ. आणि दादांना मी दाखवले की हे असे असे मी वस्त्र आणलेत. आणि इथे ह्या मावशी मावशींना तुम्ही ओळखत असाल, मी मागच्या वेळी पण दाखवलं होतं की इथूनच मी मावशींकडून माझी जी गादी आहेत गाद्या बनवून घेतल्या आहेत. त्यानंतर पडदे त्यांच्याकडे मी बनवून घेतले आहेत आणि खूप चांगले क्वालिटीचे आणि रिझनेबल पडदे मावशींच्या इथे अगदी मस्त बनवून मिळतात. गाद्या पण माझ्या तुम्ही बघता खूप छान आहेत. मावशींचा नंबर जो आहे ना तो मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन किंवा कमेंट सेक्शनमध्ये पण पिन करेन. जर तुम्ही जवळपास असाल तर तुम्हाला हवे असतील गाद्या वगैरे बनवून किंवा पडदे हवे असतील चांगले तर नक्कीच तुम्ही इथे मावशींकडे येऊ शकता. तर मावशींचा स्वभाव आहे ना खूप मस्त आहे आणि दादांचा पण. म्हणजे मी एवढं सगळा पसारा घेऊन गेली त्यांच्याकडे, पण तुम्ही बघाल की त्यांच्या चेहऱ्यावर कुठेच असं शिकन नाहीये कुठल्या गोष्टीची आणि त्या उलट त्यांना खूप आनंद होतो आणि खूप उत्साही असतात त्या. त्यांना मल म्हणजे कलर इतके आवडले ना, त्यामुळे खूप सुंदर कलर आणलेस तू आणि मटेरियल पण खूप छान आहे. तर त्यांच्याकडे सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचं मटेरियल ऑलरेडी खूप अवेलेबल असतं, पण तरीही म्हणजे मी नेहमी त्यांच्याकडे गेली ना मलाही एक प्रकारची पॉझिटिव्हिटीच मिळते त्यांच्या बोलण्यातून. दादांकडे पण बघा, ते पण कधीही म्हणजे मी काही काम घेऊन गेले ना ते ऑलवेज रेडी असतात माझ्या कुठल्याही कामासाठी आणि त्यांना एक उत्साह असतो की बाबा आमच्याकडून का होईना थोडीशी सेवा होते त्या निमित्ताने, स्वामींची सेवा होते त्या निमित्ताने. तर असं म्हणजे खूप भारी वाटतं मला खरंच की स्वामींच्या निमित्ताने किंवा स्वामींकडून मला ही जी माणसं भेटली आहेत ना, तर खरंच म्हणजे माझ्या ज्या ज्या गोष्टी असतात ना, तर त्या त्या गोष्टी अगदी अगदी अशा चुटकीसरशी होऊन जातात. तर बघा माव-, मावशींकडे ना हे नवीन नवीन काय काय मटेरियल्स आलेत. म्हणजे मी जे, अ, चिंदी मार्केटमधून बघा ते शिअर मटेरियल म्हणजे शिअर कॉटन बोलतात त्याला, तर हे नवीन मटेरियल आले आता, तर ते सुद्धा मावशींकडे अवेलेबल झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये खूप साऱ्या डिझाईन्स आहेत. हे ना अगदी सिंपल, सोबर आणि खूप मस्त वाटतं. तर मी मावशींना म्हटलं की माझ्या बेडरूमच्या पडद्यांचा काही मुहूर्त <laughs> लागत नाहीये, तर म्हणून त्या म्हटल्या की अगं हे पण नवीन कॅटलॉग्स आलेत सगळे आता आणि हे सिटीझन कंपनीचे आहेत, मटेरियल खूप छान आहे. आपण खरंच ऑनलाईन वगैरे, अ, बघतो ना, खूप महाग पडतात. म्हणजे त्यांनी मला जसं कॅल्क्युलेशन सांगितलं तर त्याच्या हिशोबाने जर बघितलं ना, तर असं मटेरियल तुम्हाला मिळणं तर मुश्किल, प्लस महाग पण खूप पडतं. तर हे नवीन नवीन कॅटलॉग्स बघा खूप मस्त आहेत, प्रिंट्स अगदी सोबर आहेत, ज्या फ्लोरल प्रिंट्स म्हणतात तशा, त्याच्यामध्ये वेगवेगळे पेस्टल शेड्स जे असतात कलर, ते तुम्ही खूप सारे कॉम्बिनेशन्स करू शकता. हे बघा हे डिझाईन वगैरे, म्हणजे ह्याच्यासोबत तुम्ही प्लेन पडदे घेतलेत किंवा ट्रान्सपरंट पडदे घेतलेत तरी खूप सुंदर वाटेल, अगदी मस्त. तर माझ्या डोक्यात खूप साऱ्या आयडियाज आणि खूप सारे विचार पर-, परत सुरू झाले. म्हणजे समोर असं पूर्ण, अ, म्हणतात ना की खजिना दिसला ना की माझं डोकं आणखीन चालायला लागतं. तर दादानी बघा इथे तोपर्यंत सुरुवात पण केली. मी त्यांना वस्त्र घेऊन गेली होती, त्यांनी स्वतःचं हातातलं काम बाजूला ठेवलं आणि त्यांनी लगेचच कामाला सुरुवात केली की ताई मी तू सांग मला कुठला पाहिजे तुला शिवून. तर म्हटलं दादा प्लीज मला ना उद्या सव्वीस जा-, जानेवारी आहे तर मला हा ना व्हाईट रंगाचं वस्त्र हांतरायचं आहे. तर म्हणून त्यांनी लगेचच सुरुवात केली. आणि तोपर्यंत माझं इथे मावशींसोबत काय काय आणखीन बोलणं चालू होतं. तर मावशींनी ही एक पिलो दाखवली मला की मी त्यांना म्हटले की माझ्या उशा ना खूप खराब झाल्यात आणि त्या आतल्या बाजूने ना काय होतात अशा थोड्याशा बुरसल्यासारख्या होतात, म्हणजे भले आपण धुतल्या किंवा उन्हामध्ये कडक वाळत घातल्या पण तरीही त्यातलं मेन जे आतलं मटेरियल आहे तेच जर चांगलं नसेल तर, अ, उशा लवकर खराब होतात. तर त्यांचीही उशी त्यांनी मला दाखवली की त्यांनी स्वतःसाठी मागवली आणि तू कशीही यूज कर, अगदी जशीच्या तशी राहील. तर मी मावशींना म्हटलं मावशी मलाही अशाच उशा मागवून द्या प्लीज. तर, अ, त्यांच्याकडे अशा उशा, परत कुशन्स, लोड सगळं सगळं अवेलेबल आहे. इवन ज्या आपल्या साध्या गाद्या असतात ना, कापसाच्या गाद्या, त्या सुद्धा त्यांच्याकडे खूप छान बनवतात त्या.
तर मी म्हणजे दुसरे मटेरियल्स जे आहेत त्यांच्याकडे, तर मग मी कॉम कॉम्बिनेशन करून बघत होते की प्लेनमध्ये आपण असं कॉ कॉम्बिनेशन केलं तर कसं दिसेल. म्हणजे एक प्रिंटेडमध्ये बघू कॉम्बिनेशन करून, एक प्लेन सोबत कॉम्बिनेशन करून. तर निष्ठाच्या रूममध्ये जे आहे ते असं मला ब्लूचंच म्हणजे हे टच हवा आहे, स्काय ब्ल्यू किंवा ब्ल्यू, तर म्हणून मी तो बघत होते. आणि आमच्या बेडरूमसाठी मला ब्राऊनचा टच हवा आहे, तर म्हणून हा ब्राऊन कलर बघा किती सुंदर वाटतोय. म्हणजे प्लेन सोबत प्लेनच कॉम्बिनेशन आहे, पण तरी पण अगदी उठून दिसतंय ते. तर आज आहे सव्वीस जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन, की ज्या दिवसापासून आपलं जे संविधान आहे त्याची अंमलबजावणी सुरू झाली आणि खऱ्या अर्थाने लोकशाहीला सुरुवात झाली. तर मला ना ही सवय अगदी लहानपणापासून आहे की झेंडे छोटे छोटे आपले जे तिरंगे असतात ते असे लावायचे, म्हणजे खूप मस्त वाटतं, एक वेगळंच फील येतं असं लावल्यानंतर. तर आज सकाळी पहिले सुरुवात केली ती म्हणजे की हे इथलं तोरण, बाजूची जी तोरणं आहेत ती सगळी स्वच्छ केली होती. मला सण असला ना की असं सगळं मस्त धुवून स्वच्छ करून लावलं ना की आणखीन प्रसन्न वाटतं. म्हणजे जी ऑलरेडी जी तिथे जी धूळ बसलेली असते, जी नेगेटिव्हिटी बसलेली असते, तर ती सगळी धुतली जाते, स्वच्छ होते. आणि हे जे ताईंनी मला तोरण बनवून दिलंय ना, हे खरंच मला खूप आवडतं. म्हणजे ते लावल्यानंतर आहे ना असं वेगळंच छान वाटतं, असं एकदम जे म्हणतात ना ट्रेडिशनल असा एक लुक येतो घराला, खूप सुंदर वाटतं. आणि हे पण स्वच्छ केले होते बाजूची जी तोरणं आहेत ती, त्याचं पण मटेरियल खूप छान आहे. म्हणजे कागदी किंवा प्लास्टिकचं मटेरियल घेण्यापेक्षा ना तुम्ही असं कपड्याचं थोडेसे घेताना आपल्याला महाग पडतात, पण खूप ड्युरेबल आहेत, कलर अजिबात त्याचा जात नाही. हे मी मला वाटतं हे मी दादरला घेतले होते आणि बघा किती सुंदर वाटतात. तर सण आला ना की काहीतरी नवीन करायचं, काहीतरी नवीन लावायचं किंवा काहीतरी वेगळं करायचं असं नेहमी माझ्या डोक्यात असतं. तर छान आपला आता हा सव्वीस जानेवारी होती, तर म्हणून म्हटलं की त्यांनी मला म्हटलं की ऑफिसच्या म्हणजे त्यांच्या इथल्या जवळ परिसरामध्ये ना असे हे छान विकत होते. तर हे अगदी साधी क्वालिटी, एकदम साधी, म्हणजे हे प्लास्टिकचे जे असतात ना त्याच्यापासून बनवलेत, पण बघा कलर्स किती सुंदर वाटतात, अगदी ब्राईट कलर वाटतात. आणि स्पेशली मला आपला जो हा तिरंग्याचा रंग आहे ना, हा मला खूप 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 आवडतो. म्हणजे यातले तिन्ही रंग अगदी उठाव असे दिसतात, खूप छान वाटतात. तर म्हणून मी म्हटलं की घेऊन या, मला हे लावता येतील. तर इथे मंदिराच्या म्हणजे आपल्या देवघराच्या बाजूच्या ज्या माळा आहेत ना त्या आज टेम्पररी मी काढते, त्या आपण धुवून घेणार आणि तिथे मी या लावते. बघा कलर किती सुंदर दिसतो, किती गोड वाटतात. म्हणजे जो केशरी रंग आहे, पांढरा रंग आहे, हिरवा रंग आहे, तिन्ही रंग अगदी असे छान वाटतात.
तर दादांनी बघा लगेचच दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मला वस्त्र आणून दिले आणि इतके परफेक्ट शिवलेत ना त्यांनी. त्यांची फिनिशिंग बघा तुम्ही शिवण्याची, की छान. हा मटेरियल ना एकदम सॉफ्ट मटेरियल आहे, म्हणजे जो, अ, शिवताना ना असा खेचला जातो, पण तरीही त्यांनी एक-, एवढं परफेक्ट शिवलंय आणि ते पण अगदी वेळेवर. तर मी इथे आता हे वस्त्र अंथरणार आहे. आज छान सगळं पांढरं पांढरं मला असं छान करायचं होतं. तर बरेच जण तुम्ही म्हणाल की ताई पांढऱ्या रंगाचं वस्त्र अंथरायचं नाहीये, तर हे फु-, पूर्ण पांढरं नाहीये. तुम्ही बघत असाल की ह्याला मी छान गोल्डन लेस लावली आहे, प्लस ह्याच्यावरती आतमध्ये सुद्धा पूर्ण गोल्डनचं काम केलेलं आहे. तर अगदीच पूर्ण पांढरं फटक असं काही अंथरायचं नाही आपण देवघरात, तर म्हणून पूर्ण त्याला गोल्डन म्हणजे पिवळ्या रंगाची जी बॉर्डर आहे ती दिलेली आहे. तर पंधरा ऑगस्ट असो किंवा सव्वीस जानेवारी असो, सगळीकडे बाहेर ध्वजारोहण केलं जातं. आणि पूर्वी जेव्हा आपण शाळेत होतो ना, तर तेव्हा शाळेमध्ये, अ, सगळे म्हणजे ह्या हे सण साजरे केले जायचे आणि त्यामुळे आपल्याला कळायचं की हे सण आहेत. पण आत्ता, अ, पूर्वीसारखं म्हणजे आपण शाळेत जात नाही किंवा कुठे असं ध्वजारोहणाला पण स्पेशली जात नाही, तर त्याच्यामुळे आपले जे हे महत्त्वाचे सण आहेत हे कसे करायचे, तर म्हणून मी घरच्या घरी अशी छान आपली ध्वजाची पूजा करते आणि त्यातून आपल्या देवांनाही प्रार्थना करायची की माझ्या मातृभूमीचं, माझ्या देशाचं सदैव रक्षण करा. आणि जे सैनिक, जे माझे भाऊ आहेत, माझ्या ताई आहेत, जे पण आपल्या देशाचं संरक्षण करतायत ना, तर त्यांच्या रक्षणासाठी आज आपण देवाकडे प्रार्थना करायची.
तर आजच आहे आमच्या नवीन म्हणजे नवीन सोसायटीचं, म्हणजे आम्ही जिथे नवीन राहायला आलोय <laughs> तर तिथल्या सोसायटीचा आज haldi kunku आहे आमचं बायकांचं. तर बघा अशी छान रांगोळी छान काढलेली आहे आणि त्यातमध्ये सगळे मिळून छान आम्ही तयारी करतोय. तर haldi kunku तर संध्याकाळी होतं, पण दुपारपासूनच जरा तयारी करावी लागते. तर इतर वेळी ना आपण म्हणजे कितीतरी दिवस असे होतं की एकमेकांशी बोलणं होत नाही, भेटणं होत नाही आणि आता तर इथे नवीन आहे त्यामुळे तेवढं म्हणजे कोणाला काय आवडेल की नाही बोललेलं किंवा काय, असे आपले खूप सारे प्रश्न असतात. आता बाजूच्या ज्या माझ्या भाभी आहेत त्यांच्यासोबत तर मी खूप म्हणजे खूप मिळून मिसळून झालंय आमचं, छान स्वभाव एकमेकींचा खूप व्यवस्थित ऍडजस्ट होतोय. पण इतर लोकांसोबत ऍडजस्ट व्हायला आपल्याला थोडासा वेळ लागतो किंवा कोणाचा स्वभाव कसा असतो आपल्याला पूर्णपणे माहिती नसतं. पण एक गोष्ट आहे की जेव्हा आपण एकत्र येतो ना, जेव्हा एकमेकांशी बोलतो तेव्हाच आपल्याला समजतं की खरंच ही व्यक्ती कशी आहे. तर आम्ही ही सजावटीची तयारी केली आणि त्यानंतर सगळे घरी गेलो आणि मस्त आता छान सगळे असे मस्त तयार होऊन आलोय. तर ह्यावेळी आमची साड्यांची थीम वगैरे नव्हती. पुढच्या वेळी आम्ही असं ठरवलंय की पुढच्या वेळेस छान सगळ्यांनी सेम सेम, अ, साड्या वगैरे असं घालायचं की जे आणखीन छान वाटेल. तर, अ, लेडीज म्हटल्यानंतर तयारी केल्यानंतर सगळ्यात पहिली जी गोष्ट असते ती म्हणजे की फोटो सेशन.
भरपूर वेळ गेला. आता तयारी झाली आहे, आम्ही सगळे तयार होऊन आलोय, पण अजून बऱ्याच लेडीज आल्या नाही आहेत. म्हणजे लेडीजचा नेहमीच आहे की टायमिंग जो दिलेला असतो त्या टायमिंगमध्ये कोणीच येत नाही. तर आता आम्ही काय काय अजून गेम्स वगैरे ठेवले आहेत, गेम्स होणार आहेत, त्यानंतर स्नॅक्स वगैरे आहे. असं छोटा मोठा haldi kunku छान. आणि आता दुपार असं छान डेकोरेशन वगैरे केलं हळदी कुंकूचं.
छान वाटलं.
तर हळदी कुंकूची सुरुवात छान देवी आईच्या पूजेने झाली. महालक्ष्मी आईचा छान फोटो लावला आहे, गणपती बाप्पा आहेत, सरस्वती माता आहे आणि छान देवींच्या पूजनाने आपण कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात ही देवांच्या पूजनानेच करतो.
तर इथेच आम्ही जिथे आमचं खाली रिसेप्शन आहे ना, तर तिथेच आम्ही सगळे असे छान चेअर वगैरे मांडल्या होत्या. आणि सगळ्या म्हणजे इतर वेळी एवढे सगळे एकत्र दिसत नाहीत, पण अशा कार्यक्रमांच्या वेळी सगळे एकत्र येतात आणि एकत्र येऊन कार्यक्रम करण्यात जी खरीच मजा आहे ना, ती कशातच नाहीये. आणि खरंच haldi kunku वगैरे असे जे हे स्त्रियांसाठी जे आपले छोटे छोटे असे कार्यक्रम आहेत ना, ते ह्यासाठीच ठेवले असावेत की इतर वेळी आपण जो संसाराचा जो गाडा ओढत असतो ना, तर त्याच्यामधून कुठेतरी आपल्याला असा हा विरंगुळा वेळ मिळावा, अ, स्त्रियांनी एकत्र यावं, एकमेकांसाठी वेळ द्यावा, स्वतःसाठी वेळ द्यावा, तर ह्यासाठीच हे कार्यक्रम आयोजले असतील. आणि नक्कीच आपण ना खरंच ह्या सगळ्या कार्यक्रमांचा लाभ घेतला पाहिजे, कारण ह्यातून मिळतो ना तो फक्त निव्वळ आनंदच मिळतो. तर असं आमचं छान पहिले haldi kunku सगळ्यांनी म्हणजे सगळ्यांनी काही ना काही कामं वाटून घेतली होती. तर आम्ही संपूर्ण डेकोरेशन, सजावट असं काय काय केलं होतं. त्यानंतर आता ज्या नंतरच्या ज्या लेडीज आहेत त्यांना सगळ्यांना मग haldi kunku, तिळगुळ सगळं. आणि इथे फक्त असं नाहीये की एकच म्हणजे महाराष्ट्रीयनच आहेत, तर सगळे वेगवेगळे आहेत. कोणी साऊथ इंडियन आहेत, कोणी म्हणजे राजस्थानी आहेत, तर असे म्हणजे बरेच सगळे वेगवेगळ्या रिलिजनचे आहेत, पण तरीही सगळे एकत्र येऊन छान सेलिब्रेट करत आहेत.
चालू आहे ते वाण थोडे थोडेसे.
हो, मी डबल नाही घेणार हा. आता आहे का सगळ्यांनी डबल डबल. गुलाबांच्या पाकळ्यांप्रमाणे अ, गुलाबांच्या पाकळ्यांचा होतो अ, प्रेमाचा गुलकंद. ज्ञानेश्वर रावांच्या अ, नावामध्येच आहे माझ्या जीवनाचा आनंद.
अरे वा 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 वा. नाही ना, उधर घ्या घ्या.
झुळू झुळू वाहे चंद्रभागा, मंद चाले होडी, परमेश्वरा सुखी ठेव प्रशांत आणि कल्पनाची जोडी.
वा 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 वा.
देवांचे देव महादेव, पार्वती त्यांची संगिनी. देवांचे देव महादेव, पार्वती त्यांची संगिनी. संदीपरावांचे नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
वा
पहिला मकर संक्रांतीचा मान, हळदी कुंकवाचा मान सुवासिनीचा, प्रशांतरावांनी माझा जोडा राहो सात जन्माचा.
वा वा.
करंडाला सोन्या चांदीच्या करंडाला आहे असेल ना, चांदीच्या करंडाला मोत्याची जाळी, सुरेशरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
हम्म. वा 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 वा. नाम ले लो.
संक्रांतीला देतात हळदी कुंकवाचे वाण, राजू मुले मला आहे सौभाग्याचा मान.
वा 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 वा. आंटी कुछ आंटी हिंदी में लिया तो भी चलेगा, हिंदी में बोलेंगे तो भी चलेगा. <laughs> अंकल का नाम ले लो.
East or west, my husband is best.
हाँ.
ऐसा नहीं है.
नहीं, आप आप ले लो कोई सा भी, बाकी सबको मराठी.
हाँ. हाँ.
बाकी सबको मराठी. बोलो.
बोलिए. बस.
साडी घातली पैठणी, पदर लावते सावळा, त्यांचे नाव कृष्णा, मी त्यांची राधा.
वा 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 वा.
नागपूरची संत्री, खानदेशची केळी, उमरावांच्या नाव घेते हळदी कुंकूच्या दिवशी.
वा वा. वेळी वेळी टायमिंग वेळी.
ना चांद की चाहत ना तारों की फरमाइश, ना चांद की चाहत ना तारों की फरमाइश, हर जन्म में जगदीश जी मिले बस यही मेरी ख्वाहिश.
वा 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 वा.
डिब्बे में डिब्बे डिब्बे में जीरा पानी की मैं हीरा.
उनको इनको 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 स्किप किया.
नहीं, शायरी नहीं, बोला शायरी आता.
कचरा गुलाबाचा हार, मच्छिंद्ररावांच्या रूपात भेटला मला उत्तम जोडीदार.
वा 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 वा. छान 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 झालं.
एक गुणीला शून्य, उत्तर येतं शून्य. धनंजयराव माझ्या आयुष्यात आले हेच माझं पुण्य.
वा वा वा, मस्त.
उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, धनंजयरावाला जन्मदिन नाही ती वाहून.
अंकल का नाम ले लो फिर.
मी सर्च नाही केला.
कोण राहिलंय?
गणपती बाप्पा वंदन करते तुला, महेशरावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला.
वा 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 वा. मंगळसूत्राच्या दोन वाट्या, अ, माहेर आणि सासर. रविकांत रावांचे नाव घेते, तुमच्या सगळ्यांचा घेऊन आदर.
महादेवाच्या पिंडीवर बेलवाटे बापू, ज्ञानेश्वरांचं नाव घेते, तुमच्या सर्वांचा मान.
तो उखाण्यांचा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर असेच आम्ही काहीतरी असेच टाइमपास गेम ठेवले होते. तर हा एक पासिंग पासचा जो गेम असतो, ज्याच्यामध्ये आपण म्युझिक लावतो आणि पास करतो आणि त्यानंतर म्युझिकमध्येच बंद केल्यानंतर ज्याच्या हातामध्ये जिथे ती वस्तू असेल तर त्याला काहीतरी करावं लागतं. तर मज्जा येते अशा, म्हणजे हे अगदी छोटे अगदी साधे गेम आहेत, पण अ, आपण एकदम लहान झाल्यासारखे होतो. आणि इतर वेळी ज्या आपल्याला अशा खूप शांत धीर गंभीर अशा ज्या सगळ्या स्त्रिया दिसतात ना, त्या अशा वेळी अगदी लहान होऊन जातात.
आणि खूप मजा आली आम्हाला सगळ्यांनाच खूप मजा आली. बघा कोणी गाणं म्हटलं तर कोणी छान फुगड्या खेळलं, तर कोणी ह्या ताईंनी छान म्हणजे त्यांचे छोटं बाळ आहे तर त्याच्यासाठी अंगाई गीत घातलं गायलं. त्यानंतर या ताईंनी मस्त असा डान्स केला गरबा छान. तर बघा इतर वेळी आपल्याला वाटणारे नाही की ही व्यक्ती, ह्या व्यक्तीमध्ये इतके सारे गुण आहेत, इतके सारे टॅलेंट आहेत, पण ते सगळे असे म्हणजे म्हणतात ना की कुठेतरी असे लपून बसलेले असतात आणि अशा वेळेला, अशा कार्यक्रमांच्या वेळेला ना ते सगळे असे बाहेर येतात आणि खूप भारी वाटतं. सगळ्यांनीच खूप मजा केली, म्हणजे अगदी लहानातल्या लहानापासून अगदी मोठ्या म्हणजे स्त्रियांपर्यंत सगळ्यांनीच खूप छान मजा केली. आणि खरोखर की कार्यक्रमामध्ये जेव्हा अशी सगळे एन्जॉय करतात ना तेव्हाच त्या तेव्हाच तो कार्यक्रम पूर्णत्वाला जातो असं म्हटलं जाईल. त्यानंतर हा असाच आणखीन एक छोटासा ग्लासचा गेम आम्ही ठेवला होता. तर ग्लास तिथपर्यंत नेऊन पोचवायचं, म्हणजे अजून भरपूर गेम करायचे होते पण ॲक्च्युली आम्हाला तेवढा वेळ मिळाला नाही, त्याच्यामुळे जितकं जमलं तितकंच आम्ही गेम्स ठेवायचा प्रयत्न केला. पण इथे पण बघा की अगदी सगळे अगदी लहान मुलांसारखे <laughs> सगळ्या गोष्टी करतायत. ते ग्लास ना पडून जायचं डोक्याचं वरचं आणि समजायचंच नाही की ग्लास पडले आणि तरीही सगळे चालत राहायचे. तर असं काय म्हणजे अशी खूप धमाल आली आम्हाला.
तर असा आजचा कार्यक्रम खूप छान झाला. नवीन ठिकाणी नवीन लोकं असतात, आपण कोणाला ओळखत नाही जास्त वगैरे, पण असे एक जेव्हा कार्यक्रम करतो ना तेव्हाच आपण एकमेकांना भेटतो, एकमेकांशी बोलतो आणि त्यामुळे बरेच ज्यांना आपण ओळखत नाही ॲक्च्युली तर आपल्याला कळतं की कोणाचा स्वभाव कसा आहे, कोण बोलायला कसं आहे. कधी कधी फक्त लांबून दिसतं तर आपल्याला असं म्हणजे आपण खूप वेगळा विचार करतो, पण ॲक्च्युली ती व्यक्ती वेगळी असते. तर तसंच काहीच होतं, म्हणूनच कदाचित हे कार्यक्रम म्हणजे ठेवले असावेत की असे कार्यक्रम केल्यानंतर आपण एकत्र आल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी क्लिअर होतात आणि आपलं बॉन्डिंग आणखीन चांगलं होतं त्याच्यातून. तर आजचा कार्यक्रम असा खूप छान झाला, खूप मस्त झाला, खूप थकलो आम्ही आता. तर आता व्हिडिओला एंड करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, माझं पण हळदी कुंकू होणार आहे, मी केलं नाही आहे, काही काही बऱ्याच गोष्टी मध्ये मध्ये येत राहतात त्याच्यामुळे झालं नाही. मी पण लवकरच हळदी कुंकू करणार आहे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आणि काय काय मला आठवत जातं तर मी सांगते फक्त. तर बरेच जण म्हणतील की ताई तू काहीच नाही केलं त्याच्यामध्ये, तर माझा अर्धा वेळ तर अँकरिंग करण्यामध्ये आणि अर्धा वेळ तर शूट करण्यामध्येच गेला. कारण असं वाटतं की जाऊ दे, आपण कमी आनंद केला तर चालेल, पण दुसऱ्यांना आनंद घेता येऊ दे, तर म्हणून त्यामध्ये माझा जास्त, म्हणून मी तुम्हाला जास्त दिसली नसेल व्हिडिओमध्ये कदाचित, तर असं त्यामागचं कारण होतं. तर चला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना Shree Swami Samarth.